नमस्कार, न्यासाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जागृती आज तुम्हाला चिकन सिक्स्टी फाय कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे बघा, चिकन कसं छान दिसत आहे आणि ते आता हे असं मी तुम्हाला वाजवून दाखवते. हे बघा, पहा कसं कुरकुर कुरकुर झालेलं आहे. म्हणजे त्याला चांगला असा ल कडकपणा, म्हणजे असा कुरुम कुरुम बनावा असतोय. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा किलो चिकन, दोन लिंबूच्या फोडी, मीठ, हळद, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, चिकन सिक्स्टी फाय मसाला आणि आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. आता प-, सर्वात प्रथम आपण पहिल्यांदा याच्यामध्ये टाकणार आहोत तांदळाचं पीठ. एक तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. त्याच्यात घालणार आहोत बेसन दीड चमचा, मीठ चवीनुसार. मीठ थोडं कमी घालायचं कारण आपण जो चिकन सिक्स्टी फायचा मसाला घेतलेला आहे त्याच्यात हे मीठ असतं. थोडी हळद आणि चिकन सिक्स्टी फायचं पूर्ण एक पॅकेट. आणि आता आपण त्यात लिंबूच्या फोडी घेतल्यात, त्या दोन लिंबूच्या फोडी असं पिळून घालायचं. लिंबूचा रस सगळीकडे लागला पाहिजे. लिंबूचा पिसरून पसरून प-, पसरायचा. आणि त्यात आता आहे आलं लसूणची पेस्ट, दोन चमचे घातलेली आहे आलं लसूणची पेस्ट. आता हे सगळे जिन्नस आता आपल्याला एकत्र करायचे आहेत. त्याला चांगले हे कोट झाले पाहिजेत. आता हे पहा, असे चांगले सगळे एकत्र करून हलवून घ्यायचे आहेत. आणि ह्याला तर ह्याला रेस्ट करण्यासाठी एक अर्धा तास ठेवून द्यायचं, म्हणजे हे मसाला चांगला हा पूर्ण मिक्स होतो. हे पहा, असं आता आप चमच्याने होत नाही, हाता हात हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला, म्हणजे मसाले चांगले सगळीकडे कोट होतात. आणि तुम्हाला जर हे जास्त कोरडे वाटत असतील तर तुम्ही एक चमचा भरात पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. नाहीतर पाणी घातलं की चिकन जरा मऊ पडतं. थोडंसं किंचित एक पोहे खायचा चमचा असतो ना आपला, तो पाणी घालायचा. हे पहा, माझं थोडं कोरडं कोरडं पडलंय, तर मी हे बघा एक नुसता असा शितोडा असा पाण्याचा घालायचा, म्हणजे हे चांगलं कोट झालेलं आहे. पाहताय तुम्ही बघा किती हे चांगला मसाल्याला कोट झालेला आहे. आणि आता आपण याला असंच एक अर्धा तास रेस्ट करून द्यायचा आहे.
पाहिलं किती छान कोट झालेला आहे. हे पहा कसा मसाला ह्याला अगदी छान कोट झालेला आहे. कलर पण छान आलेला आहे. आणि आता आपण याला असेच अर्धा तास ठेवून देऊया रेस्ट करून एका साईडला दहा मिनटं. हे पहा आता अर्धा तास झालेला आहे आणि चिकन कसं मॅग्नेट झालेलं आहे ते पहा. आता आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. चला तर आपण आज chicken sixty five fry chicken sixty five fry करण्यासाठी त्या कढईत आपण तेल टाकलेले आहे. तेल गरम झालेले आहे. बघूया तेल गरम झालं आहे का. हे पहा तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यात एक एक करून असा चिकनचा पीस घालणार आहोत. तेल गरम पाहिजे बघा. असं एक एक करून चिकनचे पीस आपण तेलात घालणार आहोत. आणि हळूच टाका, कारण जेणेकरून तेल अंगावर उडणार नाही. एक एक करून सगळे चिकन आपण याच्यात पीस सोडणार आहोत. आणि गॅसची ही फ्लेम नेहमी हाय ठेवायची, म्हणजे चिकन सोडण्यापुरती तरी पहिल्यांदा आपण चिकनची फ्लेम ही हाय करायची. हे पहा आता आपण बघितले, हे बघा आता असं त्याला चांगलं कोटिंग झालेलं बघा, त्याला चांगला आता मसाला चिकटलेला आहे. आता आपण त्याला अजून एक पाच मिनटं त्याला फ्राय करून द्यायचं. मग तुम्हाला परत पाच मिनिटांना दाखवते किती छान हे चिकन सिक्स्टी फाय फ्राय झालेलं आहे. हे पहा चिकन कसं आता फ्राय झालेलं आहे, चिकन सिक्स्टी फाय. आता आपण त्याला असं एक एक करून साईडला काढून घेणार आहोत. मी जास्त मसाला लावला नाही कारण माझी मुलं जास्त मसाला खात नाही, त्यामुळे हे बघा कसा छान मसाला त्याला कोट झालेला आहे, म्हणजे छान क्रिस्पी पण दिसत आहे. हे पहा असे आता आपण सगळं चिकन यातनं काढून, हे पहा आता आपण असं सगळं चिकन यातनं काढून घ्यायचं आहे. आणि परत हे चिकन आहे जे आपण मसाला लावून ठेवलेलं आहे त्यात एक एक करून सोडणार आहे. सोडताना काळजी घ्या की ते अंगावर उडणार नाही, त्यामुळे असं हळूच चमच्याने एक एक करून त्याला सोडा. आणि हे चांगलं कडक तेलातच फ्राय करायचं, म्हणजे जेणेकरून ते चांगलं पटकन फ्राय होतं. हे बघा असं आता हे चांगलं फ्राय करून घेऊयात आपण. असं त्याच्यावर त्याला तेल सोडायचं, म्हणजे चिकनचं त्या मसाल्याला तेल बरोबर चिकटलेलं आहे.
आणि चिकनचे चिकन सिक्स्टी फायला पीस पण जास्त बारीक करायचे नाहीत, मोठे मोठेच पीस ठेवायचे, म्हणजे ते दिसायलाही सुंदर दिसतात आणि त्याला मसाला व्यवस्थित कोट होतो. सुंदर. हे पहा कसं चिकन आता भाजलं गेलेलं आहे. आता आपण त्याला अजून भांड्यात काढून घेऊया. आणि आता आपण अशाच प्रकारे ते मॅग्नेट केलेलं सर्व चिकन फ्राय करून घेणार आहोत. असं छान दिसतंय. आता अशाच प्रकारे आपण हे उरलेलं सर्व चिकन आहे ते फ्राय.